हाय फ्रेंड्स, कशा आहात? मी संगीता अबुधाबीतनं. हे बघा, आज आम्ही निघालो आहे अबुधाबीतील, म्हणजे दुबईतील आणि अबुधाबीतील खूप मोठं हिंदू मंदिर आहे BAPS म्हणून. ते मंदिर पाहायकरता निघालो. घरून निघालो टॅक्सीनी. हे बघा, आमचं घर आणि हे बसस्टॉप लांब होतं, तिथून टॅक्सीने निघालो. हे बघा, बसस्टॉपवरती पोचलो आम्ही. हा मुलगा, मुलाचा मित्र आणि सून आहे समोर. हे बघा, हे इकडचं बसस्टॉप बघा, अबुधाबीचं बसस्टॉप आहे हे. आम्ही बसस्टॉपवरती पोचलो. एंट्री इथून आहे बघा, अशी पॅसेंजर एंट्री अशी आहे. आम्हाला वाटलं बस भेटेल, पाच मिनटं अगोदर बस निघून गेलेली. पळत पळत गेलो पण बस निघून गेली होती. मुलगा पळतोय की बस भेटेल म्हणून, पण नाही भेटली बस आम्हाला, कारण आम्हाला फक्त पाच मिनटं लेट झालेला. तिथे टायमाटायमावरती बस जाते. तुम्हाला मी सांगतेच आहे पुढे टाईम. ही बघा, सून बिन चपलेची चालली, कारण तिने नवस मागितलेला होता की माझं झालं तर मी बिन चपलेची येईल. आणि खरंच तिची मन्नत पूर्ण, म्हणजे इच्छा पूर्ण झाली, तिचा नवस पूर्ण झाला, म्हणून ती बिन चपलेची चालली आहे. बघा, तिने चप्पल नव्हती घातली. आणि इथे आलो तर बस निघून गेलेली होती तोपर्यंत. मग आम्ही पुन्हा रिटर्न निघालो, थांबलो तिथं थोडा वेळ आणि ऊन खूप होतं, बाळ होतं आमच्याबरोबर. मग आम्ही पुन्हा रिटर्न गेलो आणि आतमध्ये जाऊन बसस्टॉपमध्येच बसलो. इथे प्रत्येक ठिकाणी ए सी बसवलेले असतात, कारण की ए सीशिवाय चालतच नाही. ऊन खूप प्रमाणात ऊन असतं अबुधाबी आणि कतारमध्ये, खूप जास्ती ऊन असतं. इथे तुम्हाला हर एक याच्यामध्ये ए सी भेटतील. हे बघा बसस्टॉप इकडचं. आणि हे इकडे हे तिकीट रिचार्ज करायचे मशीन आहेत बघा हे. इथे प्रत्येक गोष्ट रिचार्ज, म्हणजे मोबाईल रिचार्ज, सगळं रिचार्ज करू शकतो इथे. कार्ड, प्रत्येक कार्ड रिचार्ज. ही मला सून दाखवत होती की ते आई असं असं रिचार्ज होतं म्हणून. बसमधले कार्ड इथे रिचार्ज होतात, म्हणजे तिकीट वगैरे घ्यायची गरज नाही. प्रत्येकाला एक एक कार्ड असतं बसचं, ते इथे रिचार्ज करून घ्यायचं असतं. ए टी एम मशीनसारखी मशीन आहे बघा ना, आपल्याकडे ए टी एम मशीन असतात ना, तशीच मशीन आहे. आणि प्रत्येक याची बुकिंग वगैरे ऑनलाईन होऊन जाते इथे. ती मला सांगत होती समजून की कॅरीफॉर वगैरे असे मॉल्सचे वगैरे सगळे आपल्या कोणाला गिफ्ट पाठवायचे असेल तर ते पण याच्यावरनं लगेच पाठवू शकतो. म्हणजे कोणाला बसस्टॉपवरती वगैरे गिफ्ट पाठवायची असेल आपल्याला लगेचच्या लगेच, तर आपण ह्या सगळं पाठवू शकतो गिफ्ट तिथल्या तिथे. ती मला दाखवत होती हे सगळं, की माझ्याकरता तर हे नवीन होतं ना सगळं. मग ती मला समजवत होती की आई असं असं असतं. आणि ते मला मुलगा सांगतो, हे बघा हे असं कार्ड असतं, ते रिचार्ज करायचं. तो पहिले चेक करतो बॅलेन्स आहे का, तर दोन्ही तिन्ही कार्डांमध्ये बॅलेन्स होती आमच्या. हे बघा बॅलेन्स इथे दाखवली आहे बघा, हे बघा अठरा रुपये सदतीस पैसे बॅलेन्स होती, म्हणजे बसला जायला रिचार्ज होता त्या कार्डमध्ये आमचा. तो मला ते समजावून सांगतो की इथे कार्ड असे येतात आणि असं रिचार्ज होतो इथे.
नसते त्याच्यामध्ये बॅलेन्स, तर मग आम्हाला रिचार्ज करावा लागला असता, असा सात दिवसाचा, एक दिवसाचा, असे रिचार्ज होतात हे कार्ड इथे. तर मला मुलगा तेच समजावून सांगत होता इथे असं. आणि हे असं कार्ड लागतं बस स्टॉप बसमध्ये जाण्याकरता. हे बघा, एवढी आगाव आहे ना, अशी पळते ना, फक्त तिला सोडलं की ती सरळ बाहेर पळत जाते. आणि ती तिची तिची पर्स घेऊन कशी निघते बघा ना तुम्ही. बघा, तिला फक्त सोडायची कुठे, हात सोडला की ती निघाली फिरायला, निघाली, एकटीच फिर फिरते, एकटीच पळते बघा. हे बस स्टॉप आहे, आतून किती सुंदर आहे बघा बस स्टॉप. हे अबुधाबीचं बस स्टॉप आहे. आम्ही बस स्टॉपवरती बसलेलो आणि बसायची सोय तर एवढी छान होती ना, मी ते घेतली नाही वाटतं. चेअर्स खूप छान होत्या तिथल्या, सोफे चेअर्स ठेवलेले स्पेशल. आणि इथे छोटी छोटी दुकानं आहेत मॉलमध्ये. ह्या इथून मग खायला घेतलं आम्ही भरपूर असं, की एक तासाचा टायमिंग लागणार होता, एक सव्वा तास लागणार होते, मग टाईम होता, मग त्यांनी खायला भरपूर घेतलं. ही बघा, ही तिचं तिचं खायला घेतली आणि खायला पण चालू केलं तिने. आणि ही कॉफी मशीन आहे बघा, इथे कॉफी मशीन प्रत्येक तुम्हाला कोणत्या कोणती कॉफी पाहिजे ते फक्त सर्च करायचं तिथे दिलेलं आहे. आणि कॉफी कॉफी मशीन आहे ती. काय काय वेगळं वेगळं बघायला भेटतं ना खरंच. परदेशात जर गेलं ना तर ह्या सगळ्या नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात. ही बघा, आणि बस आहे, ही बस लागली आहे बघा आता आमची दोनशे तीन नंबर बस आहे. आणि प्रत्येक एक तासाने बस असते हां. इथून नऊ पन्नासला, दहा पन्नासला, अकरा पन्नासला अशा बसेस आहेत तिथून. एक एक तासानीच आहे फक्त. नऊ पन्नासला, दहा पन्नासला एवढा टाईम लक्षात ठेवा की प्रत्येक एक तासाने बस असते. आणि ही बघा बस किती छान आहे बघा ना, बघू शकता तुम्ही किती छान आहे. स्पेस बघा किती आहे सीटमध्ये. ही बघा माझी सून बसली आणि छान आहे सीट. आणि हा बस स्टॉप आहे बघा, बस स्टॉप किती सुंदर आहे बघा तुम्ही. हा अबुधाबीचा बस स्टॉप आहे. बस निघाली आता, आम्ही निघालो बसमधून. हे बघा बस स्टॉप पाहू शकता तुम्ही किती छान आहे. आणि इथे जास्ती अशा सायकलींचा वापर होतो, कारण इथे पार्किंग खूप भारी पडते गाड्या घेणं, म्हणून हे बस स्टॉप आहेत बघा. बस स्टॉपमध्ये पण ए सी आहे आतमध्ये. ह्या अशा सायकली जास्ती इथे यूज होतात. इलेक्ट्रिक सायकल आहे, बाईक ह्या ह्या जास्ती वापरल्या जातात. आम्ही निघालो आता. किती सुंदर आहे बघा साईड सीन. ही अबुधाबी आहे, छान आहे, मला तर खूप आवडली अबुधाबी, बेस्ट आहे एकदम. हे बघा साईडलाही किती छान आहे बघा ना, इकडे हिरवगार आहे अबुधाबीमध्ये. हे एवढं छान आहे की झाडं भरपूर दिसली मला, पाहू शकता तुम्ही, खूप झाडं आहेत.
खूप व्यवस्थित आहे इकडे अबुधाबीमध्ये, छान वाटलं. हे बघा स्पेस बघा किती आहे सीटमध्ये, केवढ्या मोठ्या मोठ्या सीट आहेत बघा. आणि माझी सून पूर्ण निरीक्षण करत असते एकेका गोष्टीचं. सीटमध्ये स्पेस बघा किती मोठी आहे. सगळं साईट सीन आहे, छान आहे, बघण्यासारखं आहे. पण ह्या टॅक्स्या पार्किंगला बघा ना. पोचत आलो आता आपण मंदिराच्या इथे. हे बघा पोचत आलो आहे, जवळच आलो आहे. तरी पण नाही नाही म्हणता एक दीड तासाच्या आसपास लागतो वेळ मंदिरात जाण्याकरता. आणि खूप छान आहे हे मंदिर. हे मंदिर आहे ना, मी तुम्हाला सांगते पुढे स्टोरी त्याची. सत्तावीस एकरमध्ये हे पूर्ण मंदिर बांधल्या गेलेलं आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं हिंदू मंदिर आहे हे. दाखवते मी तुम्हाला पुढे, बघू शकता. आणि ह्या मंदिराकरता दगड आहे ना, मंदिराची उंची एकशे आठ फूट आहे, लांबी दोनशे बासष्ट फूट आहे आणि रुंदी एकशे ऐंशी फूट आहे मंदिराची. तुम्ही बघू, दाखवते मी तुम्हाला पुढे. आपण पोहोचत आलो आता. हा मी मुद्दाम घेतले की इकडचे रस्ते किती छान होते बघायला. हे बघा पोचलो आपण इथे बस स्टॉप, इकडच्या बस स्टॉपवरती सोडलं. मंदिराच्या BAPS मंदिराचं बस स्टॉप आहे हे. आणि तिथून बसमध्ये उतरून निघालो बघा. इकडे साऊथ इंडियन लोकं खूप जास्ती येतात आणि त्या दिवशी ओणम होता म्हणून ओणममुळे जास्तीत जास्ती जणं होती आणि साऊथ इंडियन जास्ती होते. हे बघा निघालो आम्ही. रजिस्ट्रेशन होतं, पण माझ्या मुलांनी रजिस्ट्रेशन अगोदरच घरूनच करून ठेवलेलं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं हं याचं. त्याचं रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय नाही जात आहेत. तुम्ही बसमध्येही करू शकता, ते काय दोन मिनटात होऊन जातं. फक्त तुमचे पेपर ओके पाहिजे, एक तर I D नाही तर पासपोर्ट. मी फिरायला गेली होती, माझा पासपोर्ट होता. हे बघा ही अशी लाईन लागते, जशी आपली शिर्डीला असते तसे गोल गोल फिरून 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 इथून जातो आपण. आणि इथून गेल्यावरती पुढे बघा तुम्ही, आपले चेक इन होते, आपली नोंदणी केलेली असते ना, अगोदरच बुकिंग करायची. आमचे झाले सगळे आणि निघालो आम्ही. हे बघा मंदिर.
पाहू शकता मंदिर किती सुंदर मंदिर आहे बघा हे. आता सत्तावीस एकरमध्ये बांधल्या गेलेलं आहे हे मंदिर आणि त्याची उंची एकशे आठ फूट आहे, लांबी दोनशे बासष्ट फूट आहे आणि रुंदी एकशे ऐंशी फूट आहे. बांधकामासाठी ना राजस्थानवरनं दगड हा स्पेशल राजस्थानवरनं आलेला आहे, त्याच्यामुळे तापमान जास्ती होत नाही, कारण की इकडे खूप ऊन आहे ना, त्याच्यामुळे बाकी दगड तापले असते, पण हा दगड जो पिंक कलरचा आहे ना तो तापमान होत नाही, त्याच्यामुळे खूप छान वापर करून हे मंदिर बांधलेलं आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मंदिराचे डिझाईन केलेलं आहे. म्हणजे कशाचीच भीती नाही, याला भूकंप येऊ दे काही येऊ दे. आणि हे ना आपल्या पुरातन स्टोऱ्या दिलेल्या आहेत बघा, प्रत्येक याची एक एक कथा दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता एवढ्या कथा दिलेल्या आहेत ना, प्रत्येक कहाणी कृष्णांच्यापासून स्वामी महाराज आहे ना यांनी याची कल्पना मांडली होती, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मांडली होती. दोन हजार पंधरामध्ये सरकारने या मंदिरासाठी भूमी दिली होती. तेरा एकर मंदिरासाठी आणि तेरा एकर फक्त पार्किंगसाठी तेरा एकर दिलेली ही जागा. बांधकाम डिसेंबरमध्ये सुरू झालेले दोन हजार एकोणीसमध्ये आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला याचा समर्पण सोहळा झाला पंतप्रधान मोदींच्या हाताने. हे बघा, हे, हे बघा श्रावण बाळाची कथा बघा तुम्ही. ह्या एवढ्या सुंदर स्टोऱ्या लिहिलेल्या आहेत ना. हे बघा दत्तगुरूंचे अवतार, हे बघा दत्तगुरूंचं. खूप छोटे छोटे स्टोऱ्या एवढ्या छान दगडामध्ये कोरल्या असतील, तुम्ही विचार करा कशा कोरल्या असतील या छोट्या छोट्या दगडांमध्ये स्टोऱ्या. प्रत्येक स्टोरी आपल्या आपल्या म्हणजे जे महाभारत, रामायण, आपल्या देवी देवतांच्या याच्यावरती कोरल्या गेलेल्या आहेत. पूर्ण स्टोरी विचार करा तुम्ही, कुठेही तुटलेला नाही, फुटलेला नाही हा दगड. हेच खूप सुंदर आहे बघण्यासारखं ह्या मंदिराचं, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. म्हणजे पूर्वी तर होतंच, पूर्वी करायचेच, पण आत्ता आणि हे एक अरब देशामध्ये हे असं सुंदर मंदिर खूप बघण्यासारखं आहे. खरंच नशीबवान की ज्याला कधी जाणं झालं दुबईला, दुबईला गेलात तर अबुधाबीला हे मंदिर स्पेशल हे मंदिर बघण्याकरता जावा, कारण एवढ्या कोरीव कामामध्ये मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपली संस्कृती दाखवलेली आहे. प्रत्येक आपले प्रत्येक हे दाखवलेले देवी देवतांचे फोटो, देवी देवतांच्या कोरलेल्या मूर्त्या खूप सुंदर आणि प्रत्येक याच्या मागे एक स्टोरी आहे.
प्रत्येक याच्यात एक स्टोरी सांगितलेली आहे बघा तुम्ही, प्रत्येक एका दगडामध्ये. हे बघा ना, हिरण्यकश्यपचं बघा ना, प्रत्येक म्हणजे अशा याच्यामध्ये ह्या स्टोऱ्या कोरणं खूप मोठी गोष्ट आहे आत्ताच्या सध्याच्या याच्यामध्ये. आणि ह्या स्टोऱ्या कोरलेल्या आहेत बघा प्रत्येक याच्यामध्ये, खूप निरखून बघू शकता तुम्ही, किती छान आहे बघा. प्रत्येक एकेका खांबामध्ये ही स्टोरी कोरलेली, प्रत्येक एक एक खांबामध्ये. आतमधली शूटिंग घेता येत नाही तर आतमधल्या मूर्त्या एवढ्या सुंदर आहेत ना, खूप छान आहेत. हे फक्त चारशे दोन खांब आहेत हे बघा, चारशे दोन खांबांवरती प्रत्येक याच्यावरती एक एक स्टोरी आहे बघा आपल्या पुरातन याच्यातली, पाहू शकता तुम्ही बघा. खूप सुंदर बांधलेलं आहे मंदिर, एवढं छान आहेत ना. सात आतमध्ये शिखर आहेत त्याचे आणि दोन घुमट आहेत. खूप सुंदर आहे मंदिर, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. हे बघा हे साईडचं, इथे गंगा आरती होते हां, साडेसातला गंगा आरती होते दररोज. आणि जेव्हा काही फंक्शन असेल, जेव्हा काही सण प्रोग्राम असतील तेव्हा ती आरती पावणेसातला चालू होते. म्हणजे दोनदा होते आरती, पावणेसातला एकदा होते आणि एकदा साडेसातला होते. याचं वेळापत्रक मी तुम्हाला देते खाली डिस्क्रिप्शनमध्ये. सकाळी र रविवारी रविवारी उघडतं ते, मंगळवार ते रविवार, सोमवारी हे मंदिर बंद असतं लक्षात ठेवा, सोमवारी जाऊ नका. रविवार ते मंगळवार सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत हे मंदिर उघडं असतं. आणि त्याचा टायमिंग आहे नऊ ते आठ आणि साडेसातला आरती होते नेहमी. आणि काय असेल तेव्हा दोन आरत्या होतात, एक पावणेसातला होते, एक साडेसातला होते. तिथली गंगा आरती स गंगा जमुन गंगा यमुना आणि Saraswati L E D through मागवलेली आहे. अशा पाण्याचे तीन हे दाखवले मी सुरुवातीला बघा, त्याच्यातून गंगा यमुना आणि सरस्वती एल ई डीने घेतलेली आहे त्यांनी, कारण की सरस्वती आपल्याला दिसत नाही, अदृश्य याच्यात आहे म्हणून. पण खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर. या मंदिराच्या खाली जे मेन आहेत ना गुरु, त्यांचे हे ठेवलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही अभिषेकही करू शकता. हे बघा, ह्या बघा स्टोरी आपल्या ह्याच्यातल्या, प्रत्येक स्टोरी एवढी बारीक कोरीव काम केलेले आहे ना, ती मला सांगताही येत नाही आहे, पण खूप सुंदर आहे बघा. तुम्ही पाहू शकता तुम्ही किती बारीक बारीक कोरीव कामात स्टोऱ्या दाखवलेल्या आहेत आणि किती सुंदर आहेत बघा. हे बघा, आणि एकही मूर्तीमध्ये खंड नाही, एकही मूर्ती तुटलेली फुटलेली नाही आहे.
बघा, प्रत्येक आपली गुरुपरंपरा, गुरु शिक्षण कसं होतं त्यावेळेला, गणपती बाप्पांनी कशी प्रदक्षिणा घातली ते सगळं टोटल दाखवले बघा. सीता स्वयंवर पण आहे बघा, पाहू शकता तुम्ही, सगळं आहे. सीताहरण वगैरे सगळ्या स्टोऱ्या दाखवलेल्या आहेत याच्यामध्ये बघा. पर्णकुटी बघा, रामांची पर्णकुटी खूप सुंदर बघण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे बघा. शबरीनी बोरं दिलेली बघा, पाहू शकता शबरीची बोरं. सीता वनवासात होती ते. किती छान स्टोऱ्या आहेत बघा ना, कशा कशा दाखवल्यात बघा एवढ्या एवढ्या याच्यामध्येच. द्रोण हे पर्वत आणलेला, लक्ष्मणांना बाण लागलेला त्यावेळेला, ह्या आपल्याला पटकन लक्षातही येत नाहीत एवढा. बघा तुम्ही, पुन्हा राम परत आलेले वनवासातून. सगळ्या स्टोऱ्या, छोट्या छोट्या स्टोऱ्या आहेत बघा ना, छोट्या छोट्या याच्यामध्ये कोरलेले आहेत, किती सुंदर आहेत बघा तुम्ही. राम आणि परत आलेत अयोध्येला तेव्हाच हे बघा. खरंच नशिबान जर खरंच जाणं झालं ना तर खरंच जावा. दुबईला गेलात तर खरंच जावा. अबुधाबीमध्ये एवढं सुंदर मंदिर ना की नशिबाने बघायला भेटलं मला. लवकुशपासून सगळ्या स्टोऱ्या आहेत बघा छोट्या छोट्या.
आणि एका अशा देशामध्ये की जो देश आपल्याला मोदींनी त्यावेळेलाच सांगितलेलं, प्रधान पंतप्रधानांनी, की हे मंदिर जगातील सामंजस्य आणि एकता यांचं प्रतीक बनेल म्हणून, आणि खरंच बनलेलं आहे, कारण प्रत्येक याचं योगदान आहे. एका मुस्लिम राजांनी भूमी दान केले, एक ख्रिश्चन आर्किटेक्ट बनला, एक शीख व्यवस्थापक बनला आणि बौद्ध पाया डिझायनर म्हणून काम करणार, एक खरा आंतरधार्मिक सहयोग मिळाला या मंदिराकरता. म्हणून हे मंदिर खूप महत्त्वाचं आहे. सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व आहे ह्या मंदिराला. बघा ना तुम्ही किती छान बनवलेलं आणि एक अरब अरब देशामध्ये एका राजाने ती भूमी आपल्याला दिलेली आहे. त्यांनी मंदिराकरता अक्षरशः एवढी मोठी भूमी दान केली पार्किंगला आणि मंदिराकरता. साडेतेरा एकर मंदिरासाठी दिली, साडेतेरा एकर पार्किंगसाठी दिली. बघा तुम्ही, एवढी मोठी जागा दिली अबुधाबीच्या राजाने. हा संध्याकाळचा नजारा बघा. हे गोमुखातून पाणी कसं पडतंय पाहू शकता तुम्ही. आणि इथे नाश्ता वगैरे एवढे छान आहे ना, मी आतलं घेतलं नाही. तुम्हाला खायची काही टेन्शन नाही, सगळं आहे खायला वगैरे तिथं. आणि गिफ्ट्स पण छान मिळतात बघा तिथे. मंदिरं बघा किती सुंदर सुंदर मंदिर आहेत. आम्ही तिथून घेतल्या दोन तीन वस्तू. मूर्ती पण बघा आणि मंदिरं बघा किती कोरीव काम केलेले मंदिर आहेत बघा सुंदर. हे एक शॉप आहे तिथे की तिथे सगळ्या वस्तू मिळून जातात. मंदिराचं हे असलेलं पूर्ण बघा. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही ह्या सगळ्या वस्तू घेऊ शकता गिफ्ट देण्याकरता. पुस्तकं. हे मंदिर बघा किती सुंदर बनवलेलं आहे मंदिर बघा. त्याची किंमत मी तुम्हाला दाखवते. मार्बलचं, पूर्ण मार्बलचं मंदिर आहे. आणि इथे पाटं हे तर एवढी क्वालिटी छान भेटली ना, चौरंग आणि पाटांची क्वालिटी तर मला एवढी छान वाटली ना, खूप सुंदर वाटली चौरंग आणि पाटांची क्वालिटी. खूप सुंदर आहे बघा ना, तुम्ही बघू शकता की ते निघणारच नाही. त्याचं जे सिल्वर कवर आहे ना ते निघणारच नाही, एवढं छान पॅकिंग आहे त्याचं. हे बघा पाटांवरच्या डिझाईनी, हे बघा. आणि या मंदिराची प्राईस तुम्हाला दाखवते बघा मी. खूप सुंदर मंदिर आहे, पूर्ण मार्बलचं बनलेलं आहे.
ही बघा प्राईज याची वीस हजार रुपये. विचार करा, तिकडचे वीस हजार. हां, मग हे मंदिर इंडियाचे कितीला पडतं ते? पण मंदिर म्हणजे मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. कशी वाटली माहिती नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.